कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात news any time. Pachora police ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना तात्काळ निलंबित करा. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने आक्रोश मोर्चा काढून केली मागणी. पत्रकारावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा पोलीस निरीक्षक यांच्यावर आरोप. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने राज्यभर दिनांक तेवीस जून रोजी निदर्शने केली. पत्रकार संघटनेच्या जळगाव जिल्हा शाखेने पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष किशोर राय साकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने, कुंदन बेलदार व राकेश सुतार यांच्यावर पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी खंडणीचा गुन्हा दाखल केला असल्याचा दावा पत्रकार संघटनेच्या पदाधिकारी यांनी केला आहे. हा खंडणीचा गुन्हा खोटा असून तो तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी यावेळी केली आहे. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना निलंबित करावे या मागणीसाठी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जिल्ह्यातील शेकडोच्या संख्येने पत्रकार उपस्थित होते व त्यासाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. अशा प्रकारे पत्रकार बांधवांवर खोटे गुन्हे दाखल होत असतील ते पत्रकार कदापि सहन करणार नाही. वरील सर्व पत्रकार बांधवांनी अवैध धंदे विरोधात बातम्या प्रसारित केल्या, अवैध धंदे बंद पडण्यास भाग पाडले म्हणून आपण त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला असल्याचे संघटनेने म्हटले आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ जिल्हा शाखेने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याद्वारे राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना निवेदन देऊन सदर खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्यावा व पोलीस निरीक्षक अशोक पवार पाचोरा यांचे निलंबन करावे व जो कोणी खरा आरोपी असेल त्यांच्यावर कायद्यांतर्गत कार्यवाही करावी अशा मागणीचे निवेदन जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना देऊन सदर गुन्ह्याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्यकार्य कार्यकारिणी सदस्य अब्रार मिर्झा, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विजय गाडे, नाशिक विभागीय अध्यक्ष राजेंद्र राजपूत, जिल्हाध्यक्ष सुनील भोळे, इलेक्ट्रॉनिक जिल्हाध्यक्ष अयाज मोहसीन, उत्तर महाराष्ट्र संघटक विनोद कोळी, महिला जिल्हाध्यक्ष भाग्यश्री पाटील, रावेर तालुकाध्यक्ष विजय अवसरमल, अनिल असेकर, मुनाफ शेख, विनोद कोळी, विजय के अवसरमल, जितू इंगळे, सादिक पिंजारी, हमीद शेख, असंख्य पत्रकार बंधू उपस्थित होते. न्यूज एनी टाइमसाठी मुनाफ शेख यांची रिपोर्ट.
अरे या पाचोऱ्याचं पियायचं करायचं काय? अरे या पाचोऱ्याचं पियायचं करायचं काय? पत्रकारांवरील खोटे गुन्हे रद्द. पत्रकारांवरील खोटे गुन्हे रद्द.